नांदेड शहरातील तोटावार हॉस्पिटलमध्ये दुर्मिळ शस्त्रक्रिया यशस्वी. 55 वर्षीय महिलेच्या पोटातील तब्बल 28 सेंटीमीटरची गाठ काढण्यामध्ये डॉक्टर आशा तोटावार गादेवार यांना यश. याबाबत अधिकची माहिती अशी की, नांदेड शहरातील गोवर्धन घाट परिसरातील तोटावार हॉस्पिटलमध्ये देगलूर येथील लिंगामणी उनग्रतवार, वय 55 वर्ष, या महिलेवर करण्यात आलेली अत्यंत गुंतागुंतीची शस्त्रक्रिया यशस्वी ठरली असून रुग्णाला नवीन जीवन मिळाले आहे. सोनोग्राफी व CT scan तपासणीत रुग्णाच्या पोटामध्ये तब्बल 28 सेंटीमीटरपर्यंत वाढलेली मोठी गाठ असल्याचे उघड झाले होते. सततचा पोटदुखीचा त्रास, उलट्या, भूक न लागणे यामुळे रुग्णाची अवस्था गंभीर बनत चालली होती. रुग्णाला तात्काळ तोटावार हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. तपासणीनंतर शस्त्रक्रिया करणे अपरिहार्य असल्याचे निदर्शनास आले, परंतु गाठ अत्यंत मोठी असल्याने शस्त्रक्रियेदरम्यान गंभीर गुंतागुंतीची समस्या निर्माण होण्याची शक्यता डॉक्टरांनी व्यक्त केली होती. डॉक्टर आशा तोटावार गादेवार यांच्या वैद्यकीय टीमने विशेष काळजी घेत ऑपरेशनसाठी तयारी सुरू केली. शस्त्रक्रिया सुरू झाल्यानंतर 2 तासांहून अधिक काळ डॉक्टरांच्या टीमने अत्यंत सूक्ष्म कौशल्य वापरून मोठी गाठ बाहेर काढली. गाठ फुटू नये तसेच आंतरिक अवयवांना कसल्याही प्रकारची इजा होऊ नये यासाठी संपूर्ण प्रक्रिया अत्यंत दक्षतेने पार पाडल्याचे डॉक्टर आशा तोटावार गादेवार यांच्या वतीने सांगण्यात आले. शस्त्रक्रिया यशस्वी झाल्यानंतर रुग्णाची प्रकृती आता पूर्णपणे बरी आहे. ही शस्त्रक्रिया अत्यंत गुंतागुंतीची असल्याने वैद्यकीय तज्ज्ञांनी रुग्णाला गंभीर धोका असल्याचे पूर्वीच नमूद केले होते. मात्र डॉक्टरांच्या प्रयत्नामुळे रुग्णाचा जीव वाचला. रुग्णाच्या कुटुंबियांनी हॉस्पिटलच्या संपूर्ण वैद्यकीय पथकाचे आभार मानले आहेत. इतक्या मोठ्या आकाराची गाठ सुरक्षितरित्या काढण्यात आल्याने तोटावार हॉस्पिटलला मोठे यश प्राप्त झाले आहे.
मी डॉक्टर आशा तोटावार, गोवर्धन घाट रोडवर तोटावार हॉस्पिटल येथून बोलत आहे, नांदेड. माझ्याकडे एक लिंगामणी उनगतवार नावाची 55 वर्षीय महिला दवाखान्यात आली. आली असता तिच्याकडं सोनोग्राफी आणि CT स्कॅनचे रिपोर्ट्स होते. ते खूप रडत आलेले होते पेशंट. नेमकं काय गोंधळ चालला आहे काहीच कळत नव्हतं. जेव्हा मी प्रत्यक्षात बघितलं, त्यावेळेस त्या महिलेचं पोट 7 ते 8 महिन्याच्या गरोदर मातेचं जेवढं असते तेवढं उंच झालेलं होतं. मी चेक केल्याच्या नंतर माझ्या असं लक्षात आलं की तिच्या पोटामध्ये खूप मोठी गाठ आहे. पण ते मी त्यांना समजून सांगितलं की बाबा, कधी कधी कॅन्सरमध्ये पण अशा गाठी निघतात, पण कधी कधी कॅन्सरच्या गाठी पण नसतात. म्हणजे CT scan किंवा सोनोग्राफीमध्ये असं वाटत होतं की ही गाठ कॅन्सरची आहे असं त्यांच्याकडे रिपोर्ट पण होता, पण कधी कधी ही गाठ साधारण पण निघत असते. मग आम्ही ऑपरेशनची तयारी सुरू केली आणि तिचं विशेष म्हणजे ना ऑलरेडी 3 ऑपरेशन झालेले होते, त्याच्यामुळे हे चौथं ऑपरेशन खूप गुंतागुंतीचं निघेल असं आम्हाला शक्यता होतीच. आणि प्रत्यक्षात बघायला गेलं तर 2 तास तब्बल ही शस्त्रक्रिया चालली, परंतु ही गाठ न फुटता काढण्यात आम्ही यशस्वी झालो.
सोनोग्राफी आणि CT स्कॅनच्या अनुषंगाने ती गाठ कॅन्सरची आहे असा उल्लेख होता. मग ती गाठ मी पूर्ण हैदराबादला तपासणीसाठी पाठवली. आज रोजी त्या गाठीचा आमच्याकडे रिपोर्ट प्राप्त झालेला आहे आणि त्याच्यामध्ये ती गाठ 100% साधी आहे आणि ती गाठ कॅन्सरची नाही.
खूप जोखमीची तसेच गुंतागुंतीची शस्त्रक्रिया होती. आपण खूप जोखमीत आपण या ठिकाणी काय
कसं आहे, पेशंट खूप परेशान परिस्थितीमध्ये आलेला होता आणि अशा त्याची मानसिक स्थिती पण खूप घाबरलेले ते लोक होते. अशा वेळेस आम्ही डॉक्टर लोकांनी आपलं पूर्ण ज्ञानपणाला लावणं तीच खरी गरज असते आणि त्यांना तशा वेळेस पेशंटला प्रॉपर काउन्सिलिंगची समजून सांगण्याची खूप नितांत गरज असते. मी त्या केसमध्ये त्यांना पण खूप सांगण्याचा प्रयत्न केला आणि ते ऑपरेशन आम्ही खूप मेहनत करून केलं आणि त्यात आम्हाला यश पण आलं. आणि ती पेशंटला जेव्हा आम्ही सांगितलं की बाबा ही गाठ कॅन्सरची नाही आहे आणि साधी आहे आणि आता तुमचं ऑपरेशन चांगलं झालं आहे, आणि जेव्हा ती पेशंट फॉलोअपला आली आणि त्यांना ह्या सगळ्या गोष्टीची कल्पना दिली, त्यावेळेस खरंच त्या पेशंटच्या चेहऱ्यावर जे आनंदाचे अश्रू होते त्याची किंमत ही पैशात किंवा कशातच मोजता येणार आहे. तो पेशंट देगलूरवरनं आलेला होता आणि देगलूरवरनं तो पेशंट बऱ्याच हॉस्पिटलमध्ये जाऊन आलेला होता आणि फक्त अडचण हीच होती की 2-3 ऑपरेशन तिचे झालेले असल्यामुळं, कारण ऑलरेडी 2 सीझर झाले होते, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन झालं होतं आणि रिपोर्टमध्ये कॅन्सर होतं, त्याच्यामुळं ते ऑपरेशन थोडं जोखमीचंच होतं. तो पेशंट तर बऱ्याच ठिकाणी गेला होता, पण तरी पण आम्ही धाडसीनं ते इथं करण्याचा निर्णय घेतला आणि आम्ही यशस्वी झालो. माझं हॉस्पिटल म्हणजे गोवर्धन घाट रोडवर कर्डिले सरांच्या फर्स्ट फ्लोअरला तोटावार हॉस्पिटल म्हणून आहे. मी स्त्रीरोगतज्ञ आहे आणि ह्या ठिकाणी मी गर्भपिशवीचे, कुटुंब नियोजनाचे, त्याच्यानंतर सिझेरियन सेक्शन किंवा नॉर्मल डिलिव्हरी, म्हणजे स्त्रियांची सगळे ऑपरेशन करते. असं कुठलंच ऑपरेशन नाही की मी करत.
जे रुग्णाचे नातेवाईक आहेत, यशस्वी शस्त्रक्रिया केल्याच्या नंतर काय भावना होत्या तुमच्या?
त्यांच्या भावना सांगण्यासाठी त्यांच्याकडं शब्दच नव्हते, कारण त्या दिवशी असं वाटत होतं की आमच्याकडं एखादं खूप मोठं फंक्शन आहे. एवढे फुलं आणि एवढे हार आणलेले होते त्यांनी आणि पेढे एवढे होते की असं वाटत होते की काहीतरी दिवाळीचा सण आहे. म्हणजे ते ऑपरेशन चांगलं झाल्यानं खूप खूप आनंदात होते लोक.
अशा गाठी शरीरामध्ये किंवा पोटामध्ये तयार होऊ नये यासाठी रुग्णांनी काय काळजी घ्यावी, काय सांगाल?
तो खूप महत्त्वाचा प्रश्न विचारला तुम्ही. याच्यामध्ये कसं असतं की त्या महिलेचं वय वर्ष होतं 55.
मोस्टली महिला असं म्हणतात की आता 45 वर्ष वय झाले, पाळी जाण्याचे दिवस आहे, त्याच्यामुळं ओटीपोट मोठं झालेलं आहे. पण मला सगळ्या महिलांना हे सांगायचं आहे की जेव्हा केव्हा तुमचं पूर्ण शरीर साधारण असतं पण पोटाचा घेर खूप वाढायला लागतो किंवा मासिक पाळीच्या जेव्हा तुम्हाला काही त्रास होतो त्यावेळेस तुम्ही अवश्य स्त्रीरोग तज्ज्ञांना जाऊन दाखवणं गरजेचंच आहे. मग त्यावेळेस तो स्त्रीरोग तज्ज्ञ ठरवेल की बाबा तुमची सोनोग्राफी करायची, तुम्हाला काही रक्ताच्या तपासण्या करायच्या की तुम्हाला काहीच लागणार नाही. पण तुम्ही म्हणजे भीतीपोटी दवाखान्यात नाही जाणं हे साफ चुकीचं आहे. केव्हाही तुम्ही जाऊन दाखवणं हे अत्यंत गरज. वेळच्या वेळे जर तपासण्या केल्या, आता ती महिला आली दाखवली म्हणून ती गाठ पोटात फुटली नाही, पण काही दिवस जर ती आलीच नसती तर गाठ पोटात फुटून गेली असती आणि मग तशा वेळेस त्या पेशंटला ICU लागण्याची गरज होती, जे की ती वेळ झाली. त्या ऑपरेशनच्या वेळेस माझ्यासोबत भूल देणारे डॉक्टर अक्षय सर होते आणि माझ्यासोबत सर्जन पण होते आणि बाकी आमचा हॉस्पिटलचा स्टाफ होता.